पाऊस आणि कवी यांचं खूप जवळचं नातं. पाऊस पडू लागला की कवी मनात नवनवीन कविता रुंजी घालू लागतात आणि मग त्या तुमच्या भेटीला येतात. नमस्कार, मी शब्दकळी विजया. रोज एक कविता या सदरामध्ये आज आपण ऐकणार आहोत माझीच कविता पाऊस. कवितेचं नाव आहे पाऊस. त्याचं आणि माझं खूप छान जमतं, दोघांना एकमेकांचं मन तरी कळतं. मला आठवण येता तो धो धो आला, हाक देऊन मला त्याचं प्रेम सांगून गेला. त्याच्या हाकेला साद मी दिली, प्रेमात त्याच्या मी चिंब ओली. त्यानं असंच यावं, बेफाम कोसळून जावं, मन मुराद मी भिजावं, प्रेम माझंही त्यानं समजून घ्यावं. तो अखंड बरसताना ओढ माझ्या जीवाला, ओठांनी पिऊन त्याला डोळ्यात साठवून घेतला. असाच आहे तो वेडा, वेड लावून जातो, वेळी अवेळी येऊन मनातच घर करतो. नातं त्याचं माझं शब्दांच्या पलीकडचं, थेंबा थेंबानी वाढतं, सरी सरीतून वाहतं. कधी रिमझिम, कधी मुसळधार, कधी संततधार, कधी धो धो येणार. त्याला हवा तसाच तो कोसळणार. कधी खळखळ वाहणार, कधी तुडुंब भरणार, कधी आनंद तर कधी अमाप दुःख देणार. कधी कोरड्या डोळ्यात स्वप्न पेरणार, कधी अतिवृष्टीने डोळ्यात पाणी आणणार. पाऊस पहिला मृदगंध दरवळणारा, तप्त तप्त धरणीचा श्वास फुलवणारा. निसर्ग नवा, श्वास नवा, प्रसन्नता देई प्रत्येक मना. वैशाख वणवा संपवून गेला, ज्येष्ठ सरीत नाहून आला. कडी कपारीतून वाहू लागला, नदी नाल्यातून खळखळला. हवा हवासा पाऊस प्रत्येकाला, जाई तृप्त करून प्रत्येक जीवाला. आषाढ सरीत चिंब चिंब माती, अंकुरलेले मोती मातीतून डोकावती. नव्या आशा पल्लवीत प्रत्येक मणी ओलावते प्रीती. आला आला श्रावण आला, ऊन पावसाचा खेळ सारा. सणवार व्रतवैकल्ये नवसंजीवनी देई जीवना. नेसून हिरवा शालू धरणी माय नटली, हिरवळी सोबत परंपरा संस्कार रुजवून गेली. लागे भादवाची चाहूल गणराया येई नाचत, सरी पावसाच्या स्वागताला येती सरसर धावून.
घरी दारी सगळीकडे प्रसन्नता फुले. आनंदात नाहतील अबला वृद्ध आणि मुले. पाऊस म्हणजे पाणी, पाऊस म्हणजे गाणी, प्रीत फुलवी मणी पाऊस क्षणोक्षणी. मग बरसतात काव्यसरी शब्दकळीच्या कुटुंबातही. भेटी या गोड गोड मना लावतात ओढ. पाऊस देतो निमित्त फक्त, तुम्हा सर्वांना भेटते चित्त, तुम्हा सर्वांना भेटते चित्त. धन्यवाद.